मांजरी येथे इंद्रध्वज महामंडल आराधना महोत्सवाचं अठरा पासून आयोजन. श्री मध्यवादिदेव पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मांजरी व श्री नवग्रह अधिपती नवजिनेंद्र भगवंत पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव द्वादश वर्षानिमित्तानं मांजरी येथे इंद्रध्वज महामंडल आराधना महोत्सवाचं सोमवार दिनांक अठरा ते बुधवार दिनांक वीस अखेर आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास परमपूज्य एकशे आठ वात्सल्यमूर्ती समुद्रसेन मुनी महाराज व मंगसुळी नवग्रह तीर्थ प्रणिता परमपूज्य एकशे पाच आर्यिका चंद्रमती माताजी यांचं दिव्य सानिध्य लाभणार आहे. तर या कार्यक्रमासाठी परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी नांदणी मठ आणि परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर मठ व डॉक्टर वीरेंद्र हेगडे धर्मस्थळ यांचं नेतृत्व लाभणार आहे. या कार्यक्रमात सौधर्म इंद्र इंद्रायणी म्हणून श्रीधर भोजकर व सुनीता भोजकर, तर कुबेर दाम्पत्य म्हणून महेश लडगे व सौ प्रेमा लडगे, सुवर्ण सौभाग्यवती दाम्पत्य म्हणून कुशल कौतुक मगेन्नावर, किशोर किरण मगेन्नावर, तर चक्रवर्ती दाम्पत्य म्हणून दादासाहेब भोजकर व सौ प्रीती भोजकर, सुवर्ण सौभाग्यवती म्हणून सुदत्त मगेन्नावर, अपर्णा मगेन्नावर, यज्ञनायक म्हणून भरतेश लठ्ठे व सुषमा लठ्ठे यांचा सहभाग लाभणार आहे. त्याचप्रमाणे ध्वजारोहण, जिनवाणी स्थापना, मंडप उद्घाटन, दीप उद्घाटन, मंगल कलश स्थापना आदी कार्यक्रम मान्यवर श्रावक श्राविकांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी डॉक्टर अनुपमा व रमेश खिचडे, श्रीधर भोजकर, सौ सुनीता भोजकर, डॉक्टर सरिता व विजयकुमार उपाध्याय दाम्पत्य यांच्याकडून विशेष दानी म्हणून स्थान देण्यात आलंय. त्याचप्रमाणे आहारदानी म्हणून प्रथमेश कोथळी यांच्या स्मरणार्थ अजित व विजय कोथळी, तसेच त्यांच्या स्मरणार्थ पुष्पदंत उपाध्ये व चौगुले यांच्या स्मरणार्थ लडगे परिवाराकडून आहारदानीकडून सेवा लाभणार आहे. या कार्यक्रमामध्ये धर्मसंस्कार, मौजी बंधन असे कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमास पंचक्रोशीतील व जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक लोकप्रतिनिधी व मान्यवर यांची उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ व श्रावक श्राविका यांच्या वतीनं करण्यात आलं.